अरे लय बोर झालोय, गाणे बिणे लावतो, गिरायका येईना.
आईला लई घाण झाली बा.
अरे कस काय आवाज येईना कडे? खराब झालं काय बुलटूथ? त्याला बुलटूथ घरीच राहिले, तिथं दुसरंच आहे चेक करायला माणसं. अरे पावडर जरा नीट कर ना जरा, किती घाण केली तू दवाखान्यामध्ये, नीट कर जरा. ह्याच्यामुळे तर लोक येणार दवाखान्यात. पावडर, अरे बैरे झालं काय? अरे पावडर
काय
पावडर मला उचकते पावडर. काय झालं पावडर?
पावडर म्हणायचं नाही, कंपाऊंडर म्हणायचं.
कंपाऊंडर.
हा,
अरे म्हणणारच होतो ना, कम म्हणजे ये म्हणणार होतो तुला, तू ये म्हणायच्या आधीच आला इकडं.
कंपाऊंडरच म्हणायचं, पावडर म्हणायचं नाही.
पावडर म्हणायचं नाही ना, कम पावडर.
हा
पावडर तू काम करीना आता जरा व्यवस्थित, जसं ठरलंय तसं काम करीणार तू.
चालू का
गिरायक बिरायक कसं येणार आपल्याला?
आता गिरायका तुम्ही जर नीट काय करणार का? पण तुम्ही डॉक्टर काय झाले?
मी
हा
मी माझ्याकडे पहिला होता ट्रॅक्टर,
हा
लोकांचे काम केले, उधाऱ्या झाल्या, लोकांनी माझ्या उधाऱ्या दिल्या नाही, मग माझा काय विकावा लागला ट्रॅक्टर.
हा
मग मी निर्णय घेतला आता हो ऍक्टर. पहिले पण मी ज्या ज्या पिक्चर मध्ये काम केले ते फ्लॉप झाले, त्या प्रोड्युसरला त्यांचं सगळं विकावं लागलं.
हम्म
मग मी ते बी बंद करून टाकलं.
हम्म
म्हणलं आता ऍक्टर न ग, आता ट्रॅक्टर न ग, आता हो डॉक्टर.
हम्म
आणि मग मी डॉक्टर झालो.
त्याच्यामुळेच पेशंटला येतात काय काय नाही.
पेशंट
हा
आता ऊन आहे त्याच्यामुळे येणार ते पेशंटला कसं शिराळाचं येतं ना, थोडंसं ऊन बिन कमी झालं येतं ना पेशंट. तू अशी दवाखान्यात घाण करत जाऊ नको. ह्याच्यामुळे काय होतंय माहिती का, पेशंट आपण पेशंटला नीट करणार आहेत का त्यांना बिमार करणार आहेत? तुझा अशी घाण केली दवाखान्यात तर ते कशाला येते?
सगळं व्यवस्थित आहे ते.
काय व्यवस्थित आहे? ह्या पिशव्यान बिशव्यान काय पडलंय सगळं? हा
बरं ते सांगा, तुम्ही लई मेहनत येते साहेब पण.
मी काय अरे लय मेहनत आहे मी
हा हा
मी आणि माझ्या कामाला एवढा संयम आहे ना, मी दहावी दोन वर्ष काढली, दहावी बारावी तीन वर्ष काढली, आणि ग्रॅज्युएशनचं काही विचारूच नको, ते तर दम धरून चालू होतं, अजून बी चालूच आहे.
हा अरे बा, रेकॉर्ड तोड रेकॉर्ड तोडलंय मग.
हो, आपल्या कामाला संयम असतो, गडबड बिरबड अजिबात नसते. कस्टमर येणार कुणी आपल्याला?
हो डॉक्टर साहेब, कस्टमर कसे येते तुम्ही म्हणले उन्हाचं आहे, पण उन्हाचं काही नाही, लोकाला काम आहे, त्यामुळे लोक शेतात गेले असते.
हो, शेतात गेलेत. अरे मग आपण पण लोकांना लोकांच्या वावरात जाऊन सर्व्हिस दिली पाहिजे, आहे का नाही?
हा जमन, चला.
चला जग मग, चल. पाऊंडर काही ते पेशंट, हा ते कम पाऊंडर बघा गिऱ्हाईक सापडले.
कंपाऊंडर. बघा ना मग.
राम राम मामा, राम राम.
राम राम.
काय तुमचं दुखत आहे? तुम्ही आजारी जरा.
नाही हो, नाही हो, दुखत काय अजून? काम करतोय मी.
अहो तुम्ही काम करतात पण तुम्हाला घाम बघा ना कसला आला, इतका घाम यायला नाही पाहिजे.
नाही हो, घाम आता उन्हाचा येतो पण एवढं नाही काही घाम.
शर्ट ओला झालाय.
शर्ट बोल, एवढा घाम यायला नाही पाहिजे.
नाही हो,
शरीरात प्यायलेलं पाणी तसंच राहायला पाहिजे, इतकं घाम नाही यायला पाहिजे तुम्हाला.
नाही ना, नाही ना, आता काम केल्यावर थोडंफार येत असतो घाम.
घाम होय नाही राव, थांबा तुम्हाला एखादं इंजेक्शन देतो.
हा. नाही नाही, नका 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 हो, नका नका नका
शंभर रुपयाला फक्त. थांबा थांबा थांबा, सुई निघली. थांबा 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 थांबा. खेळा गिऱ्हाईक पळून कमून जाते बाबा.
सगळे भेटते ते सगळे पेशंट असलेच भेटते.
चल बरं अजून एखादा बघू पेशंट.
चला.
अरे आपला धंदा बंद करावा लागेल अशाने, एखादा पेशंट तरी बघावं लागेल आपल्याला.
आईला चांगली गाडी होती, ते गाडीत नाही टाकलं, आता खांद्यावर घ्यावं लागा लागले. अवघड झालं तिच्या आईला. इथंच टाकून आता ऊन झालेले.
होय पेशंट आहे की? हाय हाय हाय. इंजेक्शन दर.
काय करायला लागले?
होय लय धाप लागली, लय धाप लागलं की. होय थोडी धाप नाही लागा पाहिजे तुम्हाला.
लांबून आणलं नाही ते लाकूड,
हा
लांबून आणलं लाकूड लय.
काय लाकूड इतकी धाप लागत असती काय?
मग काय वजन कमी काय त्याचं?
इंजेक्शन दे इकडं.
औषध
सुई कशी बसा ना?
हो, काय करायला लागले डॉक्टर?
अहो तुम्हाला लय धाप लागली, इतकी धाप लागत असती कुठं पाहुणं?
काय इंजेक्शन एवढी लागली काय?
हे करा इकडं.
हं?
अहो तुम्हाला दाखवा लागले. ए धर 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 धर. सोड.
गेलं राव पेशंट.
जाऊ दे, इतकं इतकं बळच असतं का गिराईक? ह्याला सगळे डबे बिबे सगळे पडलं आपलं. गोळ्या औषध काय व्हॅल्यू आहे का नाही गोळ्या औषधाची? चल बरं आता वापस जाऊ आपण. जाऊ दे, गिरायकाला काय किंमत नाही. गावात डॉक्टर आलाय, जाऊ दे खडे. चला.
पडलं आहे ना.
नाही नाही चला.
हो सर, सर पेशंट आले.
हा अरे पेशंट नाही ते घरचं पेशंट आहे.
इकडे काय करता?
इकडे वय इकडे पेशंट ते बघतोय थोडस. काय दवाखान्यात ये ना कुणी म्हणलं पेशंट इकडे तिकडे बघावं, आणतो थोडं बघायला.
घरी चला.
का
ते भाऊजीन ताई आली.
अरे ते चार पाच दिवसापूर्वी आले, ते आता लगेच कसे आले?
काय मला माहित नाही, चला आधी.
चलायचं.
हा चला,
तुम्ही काय करा दवाखान्यात जाऊन बसा. आले पेशंट तर द्या त्यांना काही. नाही टोचू नका, हाय माझ्याकडे, फोन बिन करा मला. जा दवाखान्यात बसा तुम्ही.
तुम्ही चला घरी.
चल. आज कसं काय अचानक आले ते?
काय मला नाही माहिती, फोन पण नाही लावला काय नाही ताईने,
हं आयलं ते एक तर मला लय कमी समजित साडू, पण आता कसं मी बी कमी नाही, आता मी बी डॉक्टर झालो, त्याच्यामुळे काय नाही.
अचानक चालत. हम्म हो.
चल जाऊ दे.
अरे कलेक्टर ऑफिस मध्ये साडू या कामाला आहे तरी एवढा ऍटिट्यूड दाखवतोय. आता मी तर डॉक्टर आहे, मी आता किती ऍटिट्यूड दाखवायला पाहिजे. आज बघू, आज आपण पण ऍटिट्यूड दाखवू. आज साडूची पार झिरूनच टाकू. चला बरं.
अरे ये साडू डॉक्टर कधी झाले?
कधी आले?
आहे का पंधरा वीस मिनिटं झालं येऊन.
पंधरा वीस मिनिटं झालं का?
हम्म.
काय फोन नाही काय नाही.
अचानकच तिला आठवण आली, चला म्हणलं.
हम्म पाणी बिणी दिलं नाही पाहुण्याला?
तुझ्या बहिणीला विचार
हो दिलं ना,
दिलं.
डॉक्टर कधी झाले,
चहाचं बी चहा विचारा, चहाचं विचारलं का?
विचारलं ना. पिला पण झाली.
तेच म्हणतोय मी.
पिलं का?
हा पिला.
मला काय स्वप्न वाटत का काय, मला हेच कळलं नाही.
शांत बस, आणखीन त्या तिच्या कारस्थान करतात.
असं का?
भाऊजी कधी झाले ग डॉक्टर? विचार त्यांना. भाऊजी डॉक्टर कधी झाले तुम्ही?
हा डॉक्टर होय मी डॉक्टर बरेच दिवस झाला कोर्स केलेला डॉक्टरचा.
हा, आणि आम्हाला कसं माहित नाही?
आपण साडू चार पाच दिवस झाला आम्ही आलो तेव्हा तर तुम्ही डॉक्टर नव्हते आणि तुम्ही मेडिकलचा कोर्स बी करत नव्हते.
आता हे हे जस हा तुम्ही जसं ऐका, माझा कोर्स झालेला आहे, अगोदरच झालेला आहे. तुम्ही जसं तुम्ही कलेक्टर ऑफिस मध्ये कामाला हे दाखवताय ना, तसं मी दाखवत नव्हतो. आणि प्रत्येक गोष्ट ही दाखवायलाच नाही पाहिजे.
खऱ्या
हम्म
हम्म दिवस बदलत असतात, थोडा संयम ठेवायची आवश्यकता असते.
खरंय खरंय. असं वाटतं की स्वप्नातच आहे मी, असं वाटतं.
उठलं नाही झोपीतून आज?
नाही
उठले नाही झोपेतून?
हा उठलो.
नाही काय म्हणता?
हम्म साडू आपण आता शहरामध्ये प्लॉट घेणार आहे.
बोला ना. प्लॉट नसतो, प्लॉट असतो, प्लॉट.
हा तेच प्लॉट.
हा प्लॉट घेणार आहेत.
ते काय झालंय तोंडात जरा जर आलाय जर.
हो,
गोरे पडले त्यांना.
जरा लोकांचा फुकटचा कमी चहा प्यायचा ना.
काय म्हणले काय?
काही कसं म्हणायला ग बस की पाहुण्यात ना आलेत ना.
काय नाही काय नाही. अहो प्लॉटच्या कशाला भानगडीत पडता? डायरेक्ट रेडीमेड आयत घर घ्यायचं, आयत घर.
हा मला तेच म्हणायचं होतं, पण तुम्ही म्हणलात माझ्या आधी.
हा मी म्हणलो आधी तर म्हणलं प्लॉट घ्यायचा आहे.
हो प्लॉट घेऊ, घर घेऊ.
मी हा हम्म आणि तुम्ही ज्या सिटीत प्लॉट घर घेताल ना त्या सिटीच्या अगदी सेंटरला मध्यभागी मी घर घेणार आहे आणि प्लॉट बी घेणार आहे.
मी पण काय करणार आहे, दोन मजले घेणार आहे घर.
दोन मजली?
हा.
मी तर मग चार मजली घेणार, चार.
हो, चार मजली.
आहे ना आपल्याकडे पैसे, मी डॉक्टर झालो ना आता.
चार मजले
अहो मग काय चार मजली असते का?
तुला काय वाटलं हे साधं घरी म्हणून?
पैसा लय आला वाटतं तुझ्या मेवण्याकडे.
आता आपल्याकडे पैसा भरपूर येणार आहे.
मग तर तुम्हाला माहिती आहे पैसे जास्त असते तर
हे ग माझं.
हम्म
नादी लागू नका त्यांच्या.
चार मजले घेणार का साडू तुम्ही?
हो घेणार घेणार आहे. इथं काय विषय, इथं आपला दवाखाना इथं साधा आहे, इथं आपण बाहेर खेडेगाव दवाखाना आहे. शहरात गेलो एका दवाखाना टाकू ना खालच्या खालच्या मजल्यावर, वर राहू आपण.
अहो चार मजली मग घर असते कुठं?
चार मजले शंभर शंभर मजले असतात त्याला मुंबईला, आपल्याला चारच घ्यायचंय.
नाहीतरी ते डॉक्टर झालेत आता. बघा बाई तुमच्या त्यांच्या नादाला लागू नका.
उगाच. हम्म
डॉक्टर जरी झाले की एवढं पेमेंट कुठे यायला लागलं त्यांना?
अहो डॉक्टरच ना ते, एक ऑपरेशन केलं तर किती पैसे.
हो जाऊ दे ना, आता आठ दिवस झाला नाही डॉक्टर, कुठं पेमेंट यायला लागलं इतकं लवकर?
हम्म तुम्हाला माहिती आहे का?
साडू
हम्म
काय
मोबाईल दे ना. इथं छप्पर चित्र असतंय का, तो मोबाईल घेणार आहे मी.
डबल वाला काय म्हणलं?
छप्पर छंदाचं चित्तर असतंय का, चित्तर छप्पर छंद.
छप्पर
अहो ते नाही, ते झाडा छप्पर छंद नसतं का?
झाडाला कुठे छप्पर छान असतं?
सफरचंद.
छप छप्पर छंद.
अहो सफरचंद
छप्पर छान
हा हा तेच मला बोलता येत नाही, ते जर आलाय ते मग.
असते.
जरा आलाय कमी पुढे खायच्या ना.
हा
सफरचंद नसतं तिथं, तिला आयफोन म्हणतात, ऍपल असतं तिथं.
हा तेच ऍपल.
ऍपल कंपनीचा असतो आयफोन, आणि मला आयफोन घ्यायचा असं म्हणा ना.
हम्म
छप्पर छान चित्तर छप्पर आधी कळा ना मला.
हो आयफोनच घ्यायचा ना मग.
हे
साडभाऊ, ओ साडभाऊ, काय ते हातात?
ये वय. <laughs> हा द्यायचं इंजेक्शन इंजेक्शन.
हे
आता बाई इंजेक्शन घेऊनच फिरायला भाऊजी तर.
हे डॉक्टर आहेत का जनावरांचे डॉक्टर आहेत, मला हेच कळत नाही.
नाही नाही जनावरांची सोय नाही माणसं.
अ साडभाऊ, इंजेक्शन हातात घेऊन फिरायला लागले तुम्ही.
हो
इंजेक्शन हातात असतं का खिशात असतं?
अहो खिशात असत, इमर्जन्सी लागतं ते उदाहरणार्थ.
त्याला तुमच्याकडे अशी बॅग फेक नाही का ते सामान ठेवायला?
कोणचं बॅग बी आहे की दवाखाना आहे माझा, बॅग आहे ते सगळे.
हे सामान
ते आता मी पेशंट तपासायला गेलतो एक गडबडीत, तुम्ही आलता तर आलो गडबडीत मी.
मग असं हातात घेऊन घेता हा का?
हो हातात राहिलं ते. ठीक आहे टेलिस्कोप बी
बरं रस्त्याने आता नाही का दिलं नाही.
कोणाला नाही दिलं आता बघू ना, गरज लागलं देऊ ना.
द्यायचं तुम्हाला शांत.
मला तर असं वाटतं की डॉक्टर पडले तर उलटे.
हो का? काय ते कसं बोलायचं?
हातात इंजेक्शन असतं कुठं? किती भारी डॉक्टर असलं तरी ते.
कलेक्टर ऑफिस मध्ये काम आलंय,
हम्म
हे काम आलंय तर एवढा ऍटिट्यूड त्यांना. कारण मी तर डॉक्टर आहे, मला तर किती ॲटिट्यूड, प्रचंड प्रचंड ऍटिट्यूड पाहिजे मला.
तुम्हाला पण तेवढाच आहे ना बरं.
तेवढा नाही, मला जास्त पाहिजे.
अजून
मग
खरे
साडभाऊ, आपण आता दोन लाख जरा घेणार आहे आणि एक हेलिकॉप्टर घेणार आहे.
दोन आणि हेलिकॉप्टर किती?
हा, एक
मी दोन हेलिकॉप्टर आणि चार लाख झारा घेणार आहे.
ते का पेलं पेलं आपण
हा, तुम्ही काय भंजाळ आहेत का काय? तुम्ही भंजाळवानी कसं बोलायला लागलात?
तुझा मेवना का पेला दिला का नाही?
हा, तुम्ही कशाला काही पण बोलायला लागलात त्यांना?
कुठं काय बोललो?
चल बरं घरात, उठा.
ए, कशाला आणलंस तू इकडं?
आ, तुम्ही काय येडे झालात का काय? तिथं कशाला बोलायला लागलात काही पण?
तो माणूस पेल्या का बोलायला लागलाय.
काय पेल्यागत बोलायला लागला?
ते का ओरिजिनल डॉक्टर आहे वाटतं तुला?
आ, तुम्हाला काय करायचंय? ओरिजिनल डॉक्टर म्हणजे का दिसतंय ना इंजेक्शन ते त्याच्या हातामध्ये दिसत नाही का डॉक्टर म्हणून?
ते भाऊजी तसले आडमुठे, तुम्ही त्यांच्यावर आडमुठे.
हो,
ते बोलायला लागले, कशाला बोलतात उगाच? आपले इथे पाहुणे आलेत ना ते.
त्यांना नाही बोलायचं म्हणलं त्यांच्यापेक्षा गप्प बसल्या थोडंच जमतंय.
ते माहित नाही किती फुलं मारतात ते.
परत नाराज होते. त्यांना नाही बोललं लगेच नाराज होते ना ते. बोललं पाहिजे त्यांच्यासोबत.
पण आपल्या दारात आलेत ते, बसलेत ते, मग असं असतं कुठं? पाहुण्यांना असं बोलतात का?
काय करायला पाहिजे मी?
अहो, दोन गोष्टी चांगल्या बोलायच्या फक्त, दुसरं काय?
मग चांगलंच बोलतोय ना. आता ते म्हणले मला प्लॉट घ्यायचा आहे, प्लॉट.
हम्म
मग मी म्हणलं डायरेक्ट घर घ्या. ते म्हणले सफरचंदा चितार असलेला, ते सफरचंदा चितार असलेला घ्यायचा आहे. त्यांना नाव सांगितलं मी. मी काय सांगितलं वेगळं काय सांगितलं त्यांना?
हा, पण सगळं खरं आहे. मी बी होते तिथं, मी बी ऐकायला होते.
हं,
मग कशाला उगाच हे करायचंय त्यांना?
त्यांना तू गप ग, मी बरोबर करतो, तुला नाही कळत काही.
हा, मलाच ग बसायला
पण व्हायला नेमकं काय? तुम्ही कशामुळे एवढा पिसाळवणी करायला लागलात? तुम्हाला असं कुणाचं चांगलं झालं दिसत नाही का?
चांगल्याचा विषय नाही रे तो.
मग
नाही पण ते माणूस पण निव्वळ डोकं पडलाच.
का डोक्यावर फिकर काय नाही पडले?
अरे किती हाईट मारतोय
बरं आहे ना, बरं आहे ना, जाऊन डॉक्टर झाले तर बरं आहे ना.
आता ते झालं पण
अहो आपल्या बी तपासण्या बिपासण्या फ्री मध्ये होत्या ना. ते का माझ्याकडून कधी पैसे नाही घ्यायचे माहितीये का? कधी बी आले तर म्हणते घेऊन बाई तुम्ही आलात ना तुमच्याकडून फीस फीस.
आता डॉक्टर, अरे तू मला बोलूनच देनास. अरे तो डॉक्टर नाही, तो एखादा माणूस मारीन तो माणूस.
काय बी नका बोलू सर, काय बी नका बोलू.
हा
असं का? अरे डॉक्टर मी डॉक्टर माहिती ना?
माहिती मला.
देऊ का इंजेक्शन तुला?
काय गरज नाही, राहून द्या.
काय नाही स्वत
अ नको नको, काय गरज नाही मला. नाही, माझं नाही काय दुखत.
मध्ये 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 बोलायच नाही.
हा
नाही साईडला घेऊन मला दाब टाकायचं नाही.
नाही.
हम्म,
साडू, अ साडू,
बोला ना, काय म्हणता?
बसा बसा या इकडं.
आता सांगितलं तुम्ही दमाने बोला म्हणून.
तू लय बडबड करते.
बोला काय म्हणता?
तुम्ही डॉक्टरचा कोर्स केला ना?
हो.
मग डॉक्टरची स्पेलिंग सांगा.
डॉक्टरची
बघ, डॉक्टरची स्पेलिंग सांगता येणार झाले डॉक्टर.
सांगायला की
हा काय सांगायला कितकी वेळ?
D O C T R.
D O C T R अशी कशी स्पेलिंग सांगितली?
मला काय माहित,
डीओसी
काय झालं
डोकंच हँग व्हायला लागले माझं तर.
काय झालं?
डीओ सी टी आर
डॉक्टरची स्पेलिंग डीओ सी टी आरच आहे ना.
D O C T R होय, डॉक्टरची स्पेलिंग बरोबर आहे का?
मला काय माहिती, मला येतंय होय. तुम्ही ड्युटीला आहे तर मला विचार.
साडभाऊ, हे कधी केला तुम्ही कोर्स?
कोणचा
हे D O C T R?
D O C T R course नाही, डॉक्टरची स्पेलिंग आहे ती.
हा
कोर्स असतो का?
हा मग तेच तेच तेच.
अहो ती डॉक्टरची स्पेलिंग आहे ते, मी तो कोर्स नाही,
हा
कोर्स नाही देऊ. कोण म्हणलं तुम्हाला कोर्स आहे देऊ? नाही कोर्स तो.
पण तुम्ही
मग तुम्हाला असं म्हणायचे का तुम्ही कोणता कोर्स केला डॉक्टर होण्यासाठी?
हा तेच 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 म्हणायचं होतं मला.
ऑफिस मध्ये काम आलं आणि काहीच कळलं नाही. सांगतो आता मजाच घेतो आता.
माणसानं डोकंच हँग केलंय.
साडू भाऊ, मी कोणता कोर्स केला माहिती का?
हम्म. हम्म.
म्हशी बांधता बांधता सुटल्या.
हे असला कसला कोर्स आहे?
हा
हे असला कसला कोर्स आहे? म्हशी दोता दोत सोडलाय
अरे दाता दादा नाही, बांधता बांधता.
बांधता बांधता आईला माझं डोकं अपार आता येड होतं गडे मी.
हो
आता काय?
होय भाऊजी, हे कोर्स आधी करावं लागतं का डॉक्टर होण्याच्या आधी?
अरे
मग काय फुकट डॉक्टर होईन का?
पण हे असला कसला कोर्स आहे?
काहीच न करता.
अहो असं काहीतरी नवीन.
हम्म
भाऊजी एवढे शिकलेले
हा माणूस मला पार येड करतो बाबा. हे माणूस पार मला येड करून सोडणार आहे आज.
हो ग ताई? हा भाऊजी एवढे शिकलेले सवरलेले असं कोण करायला लागले ते?
म्हशी म्हशी बांधता बांधता सोडले.
भंजाळलेत काय की आज मला वाटायले जरा खरंच भंजाळलेत. चलाली का नाही डोकं तुमचं काही?
हा तूच बोला तुझ्या मेवण्याला काय बोलायचं, मग तर डोकंच हँग केलं या माणसाने.
काय चांगले डॉक्टर आहेत ते, त्यांनी सांगितले ना आता कसा कोर्स केलाय त्यांनी.
लय चांगले डॉक्टर आहेत. म्हशी बांधता बांधता सोडल्या आणि पुन्हा म्हणतात म्हशी बांधता बांधता धुतल्या. अरे कोणता आहे?
अहो भाऊजी धुता धुता.
आज धोता धोता. अरे
हा तर मग असं ना काय, मग तुमच्याकडूनच बोलण्यात हे व्हायला लागले.
हे नेमकं माणसाचे डॉक्टर आहेत का पण? हो साडू, माणसाचे डॉक्टर आहेत का का म्हशीचे डॉक्टर आहेत?
मग माणसं डॉक्टर आहे. होय
या माणसाने इथले येडच केलं गड्या मलाच. पण काय असो, या माणसाचं भांडं उघडं पाडणारच मी. मी आज मरणारच आहे.
चालले काय? त्याला काय व्हायला लागले ह्यांना?
काय झालं? काय व्हायलंय?
चालले काय साडू भाऊ?
हा
काय होते तुम्हाला? भाऊ काय होते? हो साडू भाऊ,
ओ, अयो, काय झालं?
साडूभाऊ, अ साडूभाऊ,
ओ, काय झालंय? हा बाई, काय व्हायला लागले ह्यांना?
साडूभाऊ,
हो, अहो, उठा ना.
साडूभाऊ, काय होतं तुम्हाला?
हा ओ बाई, आता होय ग सायली, बघ ना काय झालंय.
अ साडूभाऊ,
काय झालं?
साडूभाऊ काय होतं तुम्हाला?
इथं कोणतं कुठं आहे का हॉस्पिटल जवळ? होय बाई, इथं आड रानात कुठं बाई आता खूप कसं ॲम्ब्युलन्स बिम्बुलन्स येईन का हो?
इकडं नाही ना, इकडं काय हॉस्पिटल आहे?
ओ उठा की.
अय, काय करतोय?
कुठं काय बसलाय?
हे बाप्पा कुठे गेला?
बाप्पा घरी गेलाय, तो डॉक्टर साहेब घरी गेले.
हा ते मला किती पेशंट आले सकाळपासून, ते सामान घेऊन आला, त्याला रील्स काढायची होती काय, मी दिलं त्याला. फोन बी उचली नाही, फोन लावतोय तर.
सायली भाऊजी,
नाही हॉस्पिटल इथं कुठं.
अगं सायली, भाऊजी डॉक्टर आहेत की त्यांना बघायला हो की?
उठा.
अहो खरं हे, तुम- तुम्ही बघा ना, तुम्ही बघा की.
ओ भाऊजी बघा ना, बघा ना भाऊजी, बघा ना प्लीज बघा. ओ सायली सांग की ग.
अहो काय म्हणते मी?
ओ उठा की.
अहो ते काय असतं माहिती का? अहो काय असतं माहिती का?
अहो तुम्ही काय नका नंतर बोला, तुम्ही बघा चेक करा ना, ह्याने ह्याने चेक करा ना, बघा बघा बघ पटकन.
अहो पेशंटला पेशंटला जो जवळच्या पेशंटला चेक करता येत नाही डॉक्टरला, ते लांबच्या
आ बघ बाय सायली सांग चेक
काय होतंय?
लांबच्या पेशंट लांबच्या पेशंट असल्या जमतं, लांबच्या पेशंट असल्या जमतं, जवळच्या पेशंटला नसतं जमत.
करा. ओ उठा की
अहो नाही हो, बघा हो, बघा हो,
हो नाही ना जमत.
बाई, आता काय करू बाई?
अहो बघा हो, ते बघा हो.
ओ बाई, अहो कुणाला तरी बोलाव, कुणाला तरी बोलाव, इथं गाडी फिडी भेटन का? ओ बघा ना भाऊजी, तुम्ही
मी डॉक्टर घेऊन येतो.
अहो, तुम्ही डॉक्टर आहेत ना, तुम्ही बघा ना.
एवढे घरचे डॉक्टर आहेत ना, काय उपयोगाचे आहेत हो तुम्ही? बघा ना भाऊजी, बघा बरं.
कुठे आहे ते? कुठे आहे बाप्पा?
ते घरी गेले डॉक्टर साहेब.
डॉक्टर साहेब कशाचा ते रील्स काढायला घेतलं होतं, एक व्हिडिओ काढायला होता म्हणत होता.
मला तर म्हणलं डॉक्टर आहे.
फोन लाव बरं त्याला, बघ काय होतंय तर.
ओ उठा की.
पहिला मी डॉक्टर नाही, आता कसं व्हायचं?
अहो हात नका जोडू, इकडं बघा आधी.
देवाला हात जोडता गप.
बाई ताण झाला बाई, उगाच आले बाई सायली मी तुझ्या.
देवा मला वाचव बाबा, मी डॉक्टर नाही, उघड उघड पडेल माझं हे सगळं.
भाऊजी अहो बघा ना भाऊजी, पाय फिरलं तर पडा बाई. ओ उठा की, ओ उठा ना.
राम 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 राम
द्या बरं इंजेक्शन द्या बाई लवकर.
राम राम राम.
लेच बाई भाऊजीचं दमानेच काम दिसायला लागले.
हो साडू राम राम राम.
अहो मला इंजेक्शन देऊ द्या.
नाही थांबा ना, इंजेक्शन द्या, बरं वाटेल तुम्हाला.
नाही नाही नाही, नाटक करतो तुम्ही मला.
हा
नाही
मग तुम्ही हे नाही बेशुद्ध झालं नाही?
नाही नाही,
नाही मग आपलं मेले विले काय?
अहो मी नाटक केलं तर मला वाटलं तुम्ही खरंच नकली डॉक्टर का काय.
हम्म हम्म अहो मी खरा डॉक्टर आहे, म्हणजे माझ्या माझ्या संशय घेतला तुम्ही.
काय भाऊजी
मग इंजेक्शन दे, थांबा.
कळालं ना आता खरं डॉक्टर आहेत.
नाही
नका देऊ भाऊजी, नका देऊ, नाटक केले त्यांनी.
हो डॉक्टर साहेब, आपलं इन्शुरन्स सामानाचं भाडं द्यायचंय.
सामानच वाढ.
सामानाचं भाडं
कोणत्या सामानाचं भाऊ?
अरे दवाखान्याचं दवाखान्याचं ते दवाखान्याचं भाडं द्यायचे, ते आमचं ज्यांच्या जागेवर दवाखान्यात त्यांचं
हा दवाखान्याचं म्हणे. हा
मला अनेक वाटलं होतं, अनेक बी नकलीच वाटतं काय असं वाटलं.
जायचे.
हा त्यांचं दवाखाना असेल. बसा आता, नका काय बोलू, बसा.
अरे बाप्पा, ते सामान बी मागतंय, भाडे बी मागतंय,
हा अरे त्याला म्हणा तू काय फुकट दिले काय आम्हाला? आम्ही तुला भाडं देणार आहे सामानाचं
पण ते लय मागायला लागले सारखंच.
सारखंच होय.
माग दम देऊन गेले मला ते.
हे दरभर सामान त्याच्या हान तोंडा फेकून मला सांडूचा साडूचा कंड इजायचा होता, इजला त्यांचा कंड. आता ते ऍटिट्यूड नाही दाखवत माझ्या पुढं. जा तू.
आपण ते बरं झालं, पण आपले साळू खरं डॉक्टर झालेत.
अहो तुम्हाला म्हणते मी, खरंच डॉक्टर आहेत ते.
खरं झालं.
बरं ऐक ना ताई, चला आता जेवायला.
हा हो हो.
चला भाऊजी.
अरे माझं भांड कोण उघडं पाडणार आहे? अरे तू किती डोकं लावलं तू ह्या कामाला आणि तू माझं भांड उघडं पाडणार. अरे नाव आहे माझं बाप्पा, सारा युट्यूबरचा पप्पा. मी माझी हारच होऊ शकत नाही.